सातारा शहरवासियांना शाहनगरवासियांना मातंग समाजातील सर्व बंधू आणि भगिनींना आवाहन करेल तसेच बहुजन समाजातील सर्व बांधवांना भगिनींना आवाहन करेल उद्या दिनांक दोन सप्टेंबर रोजी सकल मातंग समाजाचा भव्य असा मेळावा होत आहे त्या मेळाव्याला जिल्ह्यातून सर्व मातंग समाजाचे विविध पक्ष संघटनेचे पदाधिकारी कार्यकर्ते कार्य तसेच माता आणि भगिनी उपस्थित राहणार आहेत माझं सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे हा सकल मातंग समाजाने ठेवलेला मेळावा हा याच्या अगोदर कधी झालेला नाही आहे परंतु काही ठराविक सातारा शहरातील प्रमुख प पदाधिकाऱ्यांनी याचं नियोजन केलेलं आहे त्याच्यामध्ये प्रामुख्याने कांतीलाल कांबळे असतात या असल बंडू गाडगे असतील मनोज मेटापुरे असतील पप्पू कांबळे असल सचिन कांबळे असतील प्रतापसिंह नगरमधले कार्यकर्ते आहेत जिल्ह्यातील कार्यकर्ते आहेत सत्यवान कमाने आहेत तिथून त्यांनीही दोनशे तीनशे लोक आणण्याचा ध्यास घेतलेला उपक्रम त्यांनीही गाड्या वगैरे ठरवलेले आहेत आम्ही साताऱ्यातून आमची सर्व टीम आ, या मातन समाजाच्या मेळाव्याला दोनशे ते तीनशे कार्यकर्ते बाईक रॅलीनं जाणार आहेत किंवा मग वेळ पडली तर आम्ही जे जे आत्ता विधान विधान परिषदेवर जे आमदार गेलेले आहेत मान्य अमितजी गोरखेसाहेब त्यांचाही उद्या सन्मान होणार आहे मातंग समाजाच्या वतीनं भव्य असा नागरिक सत्कार करण्यात येणार आहे त्याचं ठिकाण आहे जिल्हा मध्यवर्ती बँकेचा जो हॉल आहे त्या हॉलमध्ये कार्यक्रम ठेवण्यात आलेला तो आणि त्याचं सकाळचं अकरा वाजताचं टायमिंग आहे मातंग समाजातल्या अड्या विविध प्रश्न सांगण्यासाठी सर्व बंधू भगिनींनी आणि कार्यक्रमाला त्या तिथं उपस्थित राहावेत कारण का आम्ही आमदार साहेबांना सांगितलेलं आहे की आपण समाजाच्या आड्याडचणी ऐकून घ्याव्यात आणि त्याच्यावर समाजाचे जे काय प्रश्न आहेत त्याच्यावर मार्ग काढावेत असं आम्ही त्यांच्याशी चर्चा केलेली आहे आमच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी त्यांच्याशी बोलणं केलेलं आहे त्यामुळे उद्या दिनांक दोन सप्टेंबर रोजी जिल्हा परिषदे शेजारी जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये त्या बॉलमध्ये उद्या कार्यक्रम असणार आहे त्या कार्यक्रमाला सर्व मातन समाजातील बंधू व भगिनी आणि सर्व शहरातील जेवढ्या दलित वस्त्या आहेत जेवढ्या आपल्या समाजाच्या वस्त्या आहेत सर्व लोकांनी लाडून येऊन त्या कार्यक्रमाला उपस्थित राहावी आणि कार्यक्रमाची शोभा वाढावी असं मी सर्व शाहू आणि समाजातल्या लोकांना आव्हान करतो